मामवलोकय पंकज लोचन, कृपा बिलोकनी सोच विमोचन. मामवलोकय
पंकज लोचन, कृपा बिलोकनी सोच विमोचन.
नीलतामरस श्याम काम हरे, हृदय कंज मकरंद मधुप हरी.
जातुधान बरुत भल भंजन, मुनि सज्जन रंजन अघ गंजन.
भूसुर सखी नव वृंद बलाहक, असरण शरण दीन जन गाहक. भुजबल
विपुल भार मही खंडित, खरदूषण विराध पद पंडित.
रावणारी सुख रूप भूप बर, जय दशरथ कुल कुमुद सुधाकर.
सुजस पुराण विदित निगमागम, गावत सुरमुनि संत समागम.
कारुणिक व्यलिक मद खंडन, सब विधि कुशल कोसला मंडन.
कलिमल मथन नाम ममताहन, कलिमल मथन नाम ममताहन. तुलसीदास
तुलसीदास
तुलसीदास तुलसीदास तुलसीदास प्रभु पाही प्रणत जन. तुलसीदास प्रभु पाही प्रणत जन. तुलसीदास प्रभु पाहि प्रणत जन, तुलसीदास प्रभु पाहि
प्रणत जन पाही, पाही, प्रणत जन राम.
प्रणत जन
हे नारदांनी वसंत ऋतूमध्ये हिंदोळ्यामध्ये बसलेल्या रामाच्या समोर गायलेलं स्तोत्र आहे, जे आपण रोज कथा सुरू होण्याच्या आधी म्हणतो. देवाला विशेष आवडणारं असे स्तोत्र आहे. विशेष कृपा या स्तोत्राच्या उत्तर प्रभूंची होते. विशेषत्वाने प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीसमोर ओंजळभर मोगरे फुलं घ्यावीत आणि हे स्तोत्र म्हणावं आणि चरणावरती फुलं भरवणी सद्भावाची अंजुळी. खूप प्रभूला आवडणारं अशी गोष्ट सांगतात ते. मामवलोकय पंकजलोचन कृपाभिलोकनि सोच विमोचन नीलतामरस श्याम कामारी हृदय कंज मकरंद मधुपहरी. म्हणतात की प्रभो, केवळ कृपा दृष्टीने पाहताच तुम्ही पुढच्या पाहणाऱ्या माणसाला शोकमुक्त करता. त्या कमलनयना, माझ्याकडे पहा ना आणि माझ्यावर कृपादृष्टी करा ना. थोडी माझ्यावरती पण कृपादृष्टी करा, अगदी थोडीशी करा. मला माहिती आहे की तुम्ही पूर्ण दृष्टीने माझ्याकडे पाहाल तर मी तेवढी सहन करू शकणार नाही. तुमच्या कृपेच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून एक छोटीशी कृपा टाका. आपण भागवतामध्ये असंच पद म्हणतो, तेव्हा म्हणतो आपण, अडियेंचेंदुल्ला दोषंगेलेल्ला पोडी पोडी याई कलवा नाही अडी माराल रच्ची चैड युवान भक्ती गुरुवायूर वाळून भगवाने. हरिनारायण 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 हरिकृष्णा हरिनारायण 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 हरे कृष्णा. मामवलोकय पंकजलोचन कृपाबिलोकनी सोच विमोचन. मामवलोकय पंकजलोचन कृपाबिलोकनी सोच विमोचन. माझ्याकडे थोडंसं कृपेने पाहावं प्रभो. नीलतामरस श्याम कामारी, नीलकमलाप्रमाणे तुमचं वर्ण आहे, तुम्ही सावळे आहात आणि काम आणि कामदेवाचे शत्रू असलेल्या महादेवांच्या हृदयामधले आहे तुम्ही नित्य निवास करता आणि महादेवांच्या हृदयातल्या भक्तीचं रसपान करणारे आपण भ्रमर आहात. माझ्यावरती कृपा करा, माझ्याकडे पहा ना. नीलतामरस्य श्याम काम अरी हृदय कंज मकरंद मधुपहरी. आपण कसे आहात?
तुझ्या तुधान बरुथ बल भंजन, मुनी सज्जन रंजन गगंजन. आपण राक्षस सेनाचे बळ तोडणारे आहात, आपण मुनी आणि सज्जनांना आनंद देणारे आहात, आपण पापाचा नाश करणारे आहात आणि आपण ब्राह्मण रूपी शेतासाठी मेघरूप स्वरूपातून वर्षाव करणारे आहात. सगळ्यात मोठी गोष्ट, जे आपल्या चरणाला शरण येतात त्या दीनजनांना आपण आश्रय देणारे आहात. भूसुरससी नववृंद बलाहक, आसरण सरण दीन जनगाहक. जे तुम्हाला शरण आलेले आहेत त्यांच्या रक्षण तुम्ही नेमकी करता, त्याच्या रक्षण जबाबदारी तुम्ही घेता. अशा आपण काय केलं तर भुजबल विपुल भारमयी खंडित, खरदूषण विराध वध पंडित, रावणारी सुखरूप भूप भर, जय दशरथ कुल कुमुद सुधाकर. आपल्या बाहुबळाने पृथ्वीवरचा सगळा पातकांचा भार, असुरांचा भार आपण नष्ट केला. खर दूषण विराध यांचा वध केला, ते कुशलतेने त्यांना संपवलं. रावणाचे शत्रू आनंद स्वरूप, किंबहुना राजे लोकांमधले श्रेष्ठ आणि दशरथांच्या कुळातील कुमुदिनी असलेले चंद्रमा, हे रामराया, हे प्रभो, आपला जय जयकार असो, आपला जय जयकार असो. पुढे म्हणतात, सुजस पुराण विदित निगमागम, गावत सुर मुनी संत समागम, कारुणिक ब्यलिक मद खंडन, सब विधी कुसल कोसला मंडन. आपलं सुंदर यश पुराणांनी, वेदांनी, उपनिषदांनी, शास्त्रांनी, तंत्रांनी प्रकट केले. देव, मुनी, संत समुदाय निरंतर ते गात असतात. आपण गुणाकर आहात आणि आपल्या खोट्या मदाचा नाश करता. जे तुम्हाला एकदा जरी नमस्कार करतील ना, त्यांचा खोटा माज तुम्ही उतरवता, खोट्या मदाचा तुम्ही नाश करता आणि सर्व प्रकारे निपुण असलेले तुम्ही अयोध्येचे भूषण आहात. सबविधी कुसल कोसाला मंडन. प्रार्थना माझी एकच आहे. प्रार्थना काय आहे? तर कलिमल मथन नाम ममताहन, कलिमल मथन नाम ममताहन, तुलसीदास प्रभू पाही प्रणत जन. कलियुगामध्ये पापाचा नाश करणारे आणि कलियुगामध्ये ममता, खोटी ममता नष्ट करणारे आपण आहात. हे तुलसीदास आपल्याला शरण आलेलो आहे. म्हणतात, हे प्रभो, आपण शरणागताचं रक्षण करा, शरणागताचं रक्षण करा, शरणागताचं रक्षण करा. भगवंताला सगळ्यात आवडणारी गोष्ट, मी शरण आलेलो आहे, माझं रक्षण करा, असं जो स्वमुखाने म्हणेल भगवान त्याचं रक्षण करणार, रक्षण करतातच. आणि म्हणून काल आपल्या सगळ्यांच्याकडून एक श्लोक म्हणून घेतला होता, रामो राजमण सदा विजयते रामम रमेशम भजे. त्याच्यामध्ये शेवटी असं वर्णन आहे, रामेणा विहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतम रामस्य दासोऽस्मि रामे चित्त लय सदा भवतु मे. रामाच्या मध्ये माझा चित्ताचा लय व्हावा, सदा भवतु मे. भो राम माम उद्धर, आपण माझा उद्धार करा, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. तोंडाने एकदा म्हणा की भो राम माम उद्धर, भगवंत तुमचा उद्धार नक्कीच करतात. राज्यावर बसलेला राम, हिंदुळ्यामध्ये बसलेला राम, देवतांनी पूजित असलेला राम, त्याचं हे वर्णन आहे उत्तर चरित्रामधलं. त्याचं वर्णन केलंय की कलिमल मथन नाम ममताहन तुलसीदास प्रभू पाही प्रणत जन.